नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी खुशखबर. लेक लाडकी योजनेचा पहिला हप्ता झाला खात्यात जमा. इथे बघा जिल्ह्यानुसार यादी. नमस्कार मित्रांनो, बेटी पढाओ बेटी बचाओ मुलींना जन्मदर वाढवण्यासाठी आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षे वयापर्यंत एकूण 1.01 लॅक रुपये दिले जातील. योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 3000हून अधिक पालकांनी महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज सादर केले असून 318 जणांच्या खात्यावर 5 हजारांचा पहिला हप्त्याची जमा झाला आहे. त्यामुळे 600 लेकच्या खात्यात पहिला हप्ता जमा करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे. ही योजना राज्यात 1 एप्रिलपासून लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाभाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली आहे. 1 एप्रिल 2023 नंतर एक मुलगी आणि एक मुलगा त्यांना ही योजना लागू आहे. यामध्ये एकुलती एक मुलगी असलेल्यांचाही समावेश आहे. ज्या कुटुंबांना दोन्ही मुली आहेत ते या योजनेसाठी पात्र असतील. ग्रामीण भागातील या लेक लाडकी योजनेच्या लाभांतर्गतची पात्रता पडताळणी जबाबदारी अंगणवाडी सेविका, संबंधित पर्यवेक्षकांच्या आहे. शहरी भागात ते मुख्य सेवेसाठी असते. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात या योजनेसाठी 5 कोटी रुपयांचे अनुदान मिळालेले आहे. त्यापैकी सुमारे 1000 पात्र लाभार्थ्यांना पहिला हप्ता वाटप करण्याचे विभागाचे नियोजन आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या आणि केशरी रेशनधारकांना त्यांच्या कुटुंबात मुलगी जन्माला आल्यानंतर 5000 रुपये मिळणार आहेत. मुलीला इयत्ता पहिलीमध्ये जाण्यासाठी 6000 रुपये, इयत्ता सहावीमध्ये जाण्यासाठी 7000 रुपये आणि 11व्या वर्गात गेल्यावर 8000 रुपये मिळतील. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मुलीला 75,000 रुपये आणि एकूण 1,01,000 रुपये मिळतील. लेक लाडकी योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी 318 व मुलींच्या संयुक्त बँक खात्यावर प्रति लाभार्थी 5000 रुपये वर्ग करण्यात आले आहेत. लवकरच 600 मुलींनाही योजनेचा पहिला हप्ता मिळणार आहे.